नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज भरपूर दिवसातून आपण ब्लॉग करतोय, कारण आपल्याला शॉपच्या ह्याच्यावरनं टाइमच भेटायचा नाही. कुठं जायचं, काय जायचं, काहीच सगळा रूल सगळा मिस झालेला. तर आता आम्ही फायनली सगळेजण निघालोय नाशिकला, त्र्यंबकेश्वरला. तर भरपूर मजा येणार आहे आणि हा अचानक भयानक प्लॅन ठरलेला आहे. तर बघूया आता काय काय मजा करतोय आपण. आता जस्ट गाडीची टाकी फुल केले आणि पियाला थम्सअप घेतलाय, लय भारी लागतो गोड गोड. तर बघू आपले. आणि काका फुल हेवी ड्रायव्हर, ओशियन वॉटर घेतलाय. तर बघूया आपण पुढे पुढे काय मजा करतोय आणि ब्लॉग एन्जॉय करा, लास्ट पर्यंत बघा. चला मग. तर मित्रांनो बघा, आम्ही कुरकुरे खायला घेतलेत, कारण आम्ही जास्त वेळ कुठे थांबणार नाही, कारण आम्हाला लवकरच पोहोचायचं आहे, कारण संध्याकाळी आमचं दुकान उघडायला यायचं आम्हाला. तर बघा, यांनी हे दोघांनी चिंगम खाल्लेत आणि आम्ही आता दोघे जण वेपर खाणार आहे. दादा तर वेपर खा, येऊ का तिकडे हा मग. मस्त मस्त मजा करत जायचे. सॉन्ग लावलेत 90चे, कारण हे दोघं जण आहेत ना लय जुन्या काळातले. अरे अंकल, अंकल नाही, आमचा भाऊ आहे तो.
शादी नहीं हुई अभी.
हा, शादी नाही. ओ, तुमचं लग्न नाही झालं ना अजून?
काय, मुलगी बघतोय.
मुलगी बघतायत का अजून? बघा, कोण आपल्या फॉलो फॉलो सबस्क्रायबर लिस्ट मध्ये कोण असेल तर पोरगी, लगेच लगेच लग्न करायचं.
दुकान आहे.
हा, स्वतःचं दुकान आहे मस्त चष्म्याचं.
माझं पण बघा.
हा.
तुझ्या बरोबर माझं पण बघा.
हा.
शाबास बेटा.
एक गजब बात केली. मस्त बाहेरचा रस्ता, गाड्या सुसाट आहेत नुसत्या. चला. तर मित्र, निघता निघताच आम्हाला ट्रॅफिक लागले आणि आता ही ट्रॅफिक काय माहिती कुठपर्यंत असणार आहे. ही बघा, अख्ख्या मागं पुढे सगळ्या गाड्या आहेत. काय हो, किती वाजेपर्यंत पोहोचवला आम्हाला?
आता 5 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत पोहोचू आपण, 5 ते 6.
5 ते 6 वाजेपर्यंत.
ट्रॉफिक असेल तर मग थोडा लेट होणार.
हा, तर बघूया आता आपण कुठं, आता कुठे पोहोचले आपण?
आपण पडघ्याच्या पुढे आहोत थोडं.
अजून पडघा क्रॉस नाही केलं. वा, बघू आपण आता कुठपर्यंत पोहोचतोय. आमचे वेपर मगाचपासून खातोय आम्ही, सगळे संपले. का संपले माहिती का? कारण आमचा दादा बोलतोय लवकरात लवकर खा, नाही तर ना अर्ध्या घंट्याने ते अख्खा एक्सपायर होणार आहेत. आता म्हणून आम्ही खातोय. आमचा थम्सअप पण संपला. <laughs> काय रे दादा, थम्सअपची बॉटल पाहिजे होती रे एक अजून. तर मित्रांनो, एवढी ट्रॅफिक झाली आता आणि त्यात ॲम्ब्युलन्स पण आले मागं. आता लाईटिंगमुळे दिसत नाही. आता बघूया काय होतंय. आता गाड्या पुढं मागं पुढं मागं यांचं चालू आहे. आता बघूया काय होतंय यांचं ते. आणि त्यात मेन गोष्ट म्हणजे ॲम्ब्युलन्स आले. आता त्याच्यामध्ये कोण आजारी माणूस तर नसावा. आता हॉर्न वाजवते म्हणजे आजारी माणूस असेलच, पण त्याला काय झालं नाही पाहिजे. गाडी तर पक्की. काय हो, काय ट्रॅफिक बिफिक अशी उतर.
ॲम्ब्युलन्स क्लिअर करा सर.
हा, ॲम्ब्युलन्स.
बघ ना जरा मदत कर ना, ते बंद कर ना.
बंद करा बोलतायत. हा, निघाली निघाली बाहेर. काय ॲम्ब्युलन्स इथं मागे.
तर मित्रांनो, ॲम्ब्युलन्सला जागा भेटली आहे आणि ती निघाली आमच्या पुढे, आमच्या गाडीच्या पुढेच आहे.
अर्जंट पेशंट आहे.
इथं फुल कॉम्पिटिशन चालू आहे, थार वर्सेस वॅगनार. त्याची पण थार असेल तर आमची जी वॅगन आहे, <laughs> आमची जी वॅगन आहे, जी वॅगन.
इथून सुटला आता.
तर मित्रांनो, याची एवढी ट्रॅफिक होण्याचं कारण एकच आहे की आता आम्ही एका पोलीसवाल्या काकांना विचारलं की काय झालं, तर ते बोलले तीन गाड्या एकमेकांना ऍक्सिडेंट झालाय, त्याच्यामुळं एवढी ट्रॅफिक झाले.
अरे, आपली लाईट बंद आहे. नाही, चालू,
तर बघा, भरपूर गाड्या नुसत्या रस्त्याला थांबल्यात आणि आम्ही ड्रायव्हर तर बाबा बोलू शकत नाही एवढे भारी आहेत.
मागचा कोण होता? फुल लाईट मारत होता. नाही, गाडी आपली छोटी होती ना, म्हणून पटापट निघाली.
आणि आमची गाडी एकदम छोटी आहे ना, त्यामुळे मग पटापट पटापट कट मारत निघून आली. तर जाम मजा करूया आपण.
दाबला, दाबला.
थार बघा, थारवाला नुसता लाईट येत होता आम्हाला.
थारवाला नव्हता, मागचा होता.
मागचा होता का?
मागचा
हा, तो मागचा नुसता लाईट अपर डिपर करत होता. तो बोलतो पळव पळव पळव. बघा, गेला बघा. ए सुसाट, तो कसला गेलाय डेंजर.
तो पण आपल्या मागे कसा लावून आला.
तो पुढचा होता, जागा सोडत होता.
बघूया, ब्लॉग मध्ये आपले भरपूर मजा येणार आहे कंटिन्यू. सगळ्या सुसाट गाड्या झाल्या. बघा, अजून लास्ट पर्यंत ट्रॅफिक आहे, कारण त्या रोडला ऍक्सिडेंट झालाय पुढे. तीन गाड्या ठासून चापटूक टापटूक.
बाई ग, खरं प्रेम करतेस का तू त्याच्यावर? अगं सोड ग.
अरे. काय खरं प्रेम करतेस का ग? ए, खरं प्रेम करतेस का ग तू? करते का? स्वर्गा पाय ठेवली ना तर नव्हती तुझी इच्छा, तुझ्या नवीन जीवनाला मी ग देतो मी शुभेच्छा. स्वर्ग पाय नात नव्हती नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला मी ग देतो मी शुभेच्छा. चुकलो होतो मी म्हणून चुकलो होतो मी, आणि चुकलो होतो मी म्हणून चुकलो होतो मी. धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला, धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. आम्हाला इथलं काय माहिती नाही आणि यांनी आम्हाला आता आणलंय हॉटेल साई कृपा. आता इथं आम्ही चहा वगैरे पिऊ मस्त.
खानगावकर ब्रदर्स.
ठाणगावकर ब्रदर्स. जरा बघूया आता, चहा वगैरे पिऊ मस्तपैकी आणि परत आपल्या परत कुठे जायचं?
परत आपल्या जर्नीला.
परत आपल्या जर्नीला. आयुष्यभर एवढा रात्रीचा एवढा क्राऊड आहे.
चलो चलो, किधर किधर जाने का वो अपने को घुमाएंगे अंकल, किधर भी जाओ इनको पूछने का, ये सब घुमाएंगे अपने को. काय काय हो काय असं चाय चाय आली, चला चार.
चार बोल.
हा येत आहे, येत आहे, दोन येत आहेत. घाई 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 नका करू, घाई नका करू. सब सब फायनल सबको मिलेगा.
नाही, पाहुण्यांना पहिले चहा पाजला पाहिजे ना.
चला आता आपण बाहेर जाऊ आपलं का. तर मित्रांनो सुरुवात म्हणजे असं नाही, आमची गाडी गरम झाली आहे त्याच्यामुळे आम्ही
पाणी गरम झालं, पाणी टाका पाणी.
ते का दाखवते ते इथेच दाखवते.
थांबलोय जरा, बघूया.
पाणी पाणी गरम झालंय.
ते कर ना बंद. थोडं थोडं हळूहळू टाक, चिटकू नको त्याला बाटली फक्त. आता डायरेक्ट पकडून घेईल आणि एअर पकडाल.
तर फायनली मित्रांनो आम्ही निघालोय. आता आम्ही मस्तपैकी रूम वगैरे घेतलेली, फ्रेश वगैरे झालोय, सगळ्या गोष्टी आणल्यात, फक्त स्मरण आणायचं विसरलोय. आता बघूया दुसरीकडे कुठंतरी जाऊन काहीतरी लावावं लागेल. आणि आम्हाला रस्ता कुठून कुठून काढतायत हो माहिती आहे का तरी तुम्हाला रस्ता माहिती आहे का? हा सो बघूया कुठं नेतात काय नेतात. मंदिर तर खूप लांब आहे इथून, पण रस्ताच भेटला नाही आम्हाला अजून. एवढीशी गाडी आहे. तर फायनली मित्रांनो आम्ही आलो आता त्र्यंबकेश्वर मंदिर. आणि तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही न पाया पडता प्रसादी का घेतले, तर प्रसादी याच्यासाठी घेतले की आपण जिथे दर्शनाला जाऊ तेव्हा नंतर ही प्रसादीची पण काय ती पूजा वगैरे होते, मग तीच प्रसाद आपण सगळीकडे वाटायची असं असं. तर आम्ही मस्तपैकी हे ओटी वगैरे घेतले, ओटी नाही सॉरी फुलं वगैरे घेतले. तर बघूया आपण जाऊया, खूप मजा करायची आज. मित्रांनो आम्ही आतमध्ये आलोय आणि गर्दी बघून तर असं वाटतंय की आमचा दिवस जाणार आहे आज. काय हो, दिवस जाणार आहे आज, दिवस जाणार आहे.
देवाच्या ठिकाणी वेळेला काही नाही.
हा लाईन तर लास्ट लास्ट पर्यंत लाईन.
दर्शन झालं का बॉस? यायला तिकडे नंबर गेला.
दर्शन करून देतो वाटतं आपलं VIP दर्शन आहे का?
तिकडे पुढे चला. अरे हे बाबा
आहे का कोण ओळखीचं आहे का VIP दर्शन?
नाही नाही नाही,
आहे का? नाही. अरे यार
देवाच्या ठिकाणी VIP दर्शन नाही, आपण व्यवस्थित दर्शन घेऊया.
व्यवस्थित दर्शन, पण आपली अख्खी रात्री जाईल इथं, तेव्हा दर्शन भेटेल आपल्याला.
घरी जा पाका
गर्दी बघ काय ना.
हा व्हिडिओ टाकतो
तर आम्ही फेऱ्या आता चालू केल्यात, पहिलीच फेरी पार केले आणि ते समोरचे माणसं शिवसेनेत आहेत आणि हे बोलतात भाजप की जय.
काँग्रेस करेगा तो. राहुल बाबा की जय,
काय हो हा?
राहुल बाबा की जय.
राहुल बाबा की जय. तर बघा अजूनही अशाच पुढे जाऊन तीन ते चार फेऱ्या असतील कमसे कम आमचे. कमसे कम आमचे या लाईनीमध्ये 2 ते 3 तास जाणारच आहेत कंपल्सरी. माणसं शनिवार रविवार तर कधी येऊ नका, लय गर्दी असते. पार अर्धा नाशिक पर्यंत लाईन गेलेली आहे की आता कुठं आलोय.
हर हर महादेव.
चला नको वाटायला लागलं का आता?
महादेव.
बघा किती लाईन आहे. जर तुम्हाला जर यायचं असेल तर विकेंड्सला येऊ नका, शनिवार रविवार या. बघा समोर मंदिर दिसतंय. अरे हा मोठा पटांगण आहे, ते दिसतो समोर. ते बघ पटांगण बघ एवढा मोठा. पब्लिक आहे ना, ते काय आतमध्ये पब्लिकच आहे पूर्ण. श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट. लाईन बघा अजून किती खाली आहे. कुठे युनियन बँक? अरे वा, युनियन बँक. चलो चलो, हे आतमध्ये लाईन बघ, रनिंग आहे ना मित्रांनो. आतमध्ये लाईन बघा मित्रांनो. बघा काय पडलं हे, काय आलं
फोटो.
हे बघा कसे लाईनीत थांबलेत. यांचे तोंड बघा, असं वाटतं आंघोळीच केलं नाही त्यांनी. काय रे,
एवढे फ्रेश आहे आम्ही.
एवढे फ्रेश आहे. लाईन बघा मित्रांनो किती आहे. काय दिवस जाईल परत. इथं पण लाईन आहेत अजून. डोळे तर असे सुजलेत. हा खतरनाक. काय हो, तो अजून किती तास लागतील? हो अजून किती तास लागतील? <laughs> 2 तास.
अजून कमीत कमी 2 तास तरी लागेल.
आणि शिर्डीला जायचं असेल तर
त्यानंतर मग आपला पाहुणचार करू. शिर्डी जाऊया ना.
जायचं ना?
काय सर,
<laughs> हा बघा काय यार, काय फोनवर बोलतोय सांगा जरा.
ते लग्न जमलं का असं होतं?
हा हो का?
लग्न जमलं का असं होतं?
थांबा, मला पण फोन आला. तर मित्रांनो बघा सगळे कसे झोपलेत. <laughs> हो हो, सगळे का झोपलेत?
कारण सध्या ब्रेक आहे,
ब्रेक आहे,
चायचा ब्रेक आहे.
चायचा ब्रेक आहे. जे आतमध्ये जे पंडित लोक आहे त्यांचा आता नाश्त्याचा टाइम झालाय, त्यामुळे आता अर्धा तास मंदिर बंद ठेवणार आहे.
देवाला भोग लावताना
अर्धा तास सगळे बसलेत बघा, एवढी पब्लिक आले. आणि त्यात हे काय गेम खेळतायत, विंजो विंजो खेळता का तुम्ही?
पैसे कमवतोय, जेवढे खर्च आले तेवढे पैसे कमवतोय.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर महादेव, त्र्यंबकेश्वर तर मित्रांनो, आमचं दर्शन वगैरे सगळं झालंय आणि समोरच बघा मंदिर आहे. आतमध्ये क्लिप घ्यायला अलाउड नव्हत्या, तरी पण मी 4-5 घेतल्या दणादण मस्तपैकी गाभाऱ्या बिभाऱ्यामध्ये सगळीकडे घेतल्यात. तर आम्ही सगळेजण निघालोय.
6 तास दर्शनाला लागले.
हा हा, आम्ही 8 वाजता लाईनीत उभे राहिलेलो. आपण किती वाजता गेलो आतमध्ये? 2 वाजता ना?
2 वाजता.
2 वाजता, 2 वाजता आम्हाला दर्शन भेटलं. म्हणजे 8, 9, 10, 11, 12, 1, 2, 7 तास आम्ही लाईनीत उभे होतो.
खूप व्यवस्थित असं दर्शन झालं.
पाय तेवढे दोघं होते, अख्खा चेहऱ्याची तर वाट लागली. आता आम्ही जाणार आमच्या गाडीवरती, गाडी घेणार आणि पहिलं जेवायला जाणार. एवढी भूक लागली, रात्रीपासून काय खाल्लंच नाही. ते चिप्सच खाल्ले त्यांना
त्यांचं पियालं.
आणि थम्सअप पिलेलो. आता आम्ही जाणार मस्तपैकी जेवण वगैरे घेणार आणि मग तुम्हाला भेटतो. आज जेवायला पण लय भारी नाशिकचं एकदम फेमस मिसळ खाणार आहे आम्ही. बघूया आता कुठली खायचे, काय खायचे. चला तर मित्रांनो बघा, मंदिराच्या बाहेर पडल्या पडल्या मस्तपैकी छत्रपती शिवाजी महाराजांचा मस्तपैकी स्मारक आहे आणि समोर आरोग्याचे आहे. एक नंबर आहे. बघा कसला सजवलाय रथ, असं वाटतं रथच आहे हा एक प्रकारचा. बघा उभी मूर्ती आहे. खूप असं बघण्यासारखं भरपूर आहे, फक्त क्राऊड लय असतो. विकेंड्स मध्ये कधीच येऊ नका, असा मधीच या. आम्ही आलो आता मार्केटमध्ये.
खूप मजा येईल.
यांना म्हातारपणी यांना काठी लागेल ना, मग ती घ्यायला मी यांना काठी घेऊन देणार आहे. अहो बरोबर ना हो तुम्हाला?
बरोबर बरोबर.
चला काय काय घ्यायचं घ्या.
इज्जत फालुदा करून टाकतोय.
नाही नाही, इज्जत कशा बघा मी गमछा घेतला एक. पालखीला यावेळी गेलो, माझ्याकडे गमछाच नव्हता, पुन्हा आता नवीन गमछा घेतलाय. हर हर महादेव. हो चला, हा डमरू घ्या ना मला.
तू काय लहान आहे का? हे कितीला जाईल?
हवा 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 आई, हवा हवा आई, येते हवा.
नाही आणला उद्या तुझं.
आला तर लगेच जाणार आहे.
<laughs> आला तर आणलं.
अहो ते जाऊ द्या, डीमार्टला लय भारी भेटतो. चला चला चला. हे काय शिवलिंग, शिवलिंग देखो. हे इथं रबडी पण भेटते. आपल्या दुकानासाठी घेऊ का रबडी? बघा रबडी भारी आहे. हो शिकल तुमचा पोरगा. माझा पोरगा असा ना खरंच घेतला असता मी.
हे पकड रे एक मिनिट कोणतरी.
माझा पोरगा असा ना शपथ घेतला असता. हो
हे देऊ ना चालू आहे.
माझा पोरगा असा शपथ घेतला असता, भारी वाजतो.
मग अजून घेऊन दे ना मग, काका काही तर देणार ना का?
भारी घ्या
मी काय बोलतो, काहीतरी दे घेऊन बाबा, पोरांना दे काहीतरी घेऊन. काकाच का कामा इथून टाकू इथून टाकू डायरेक्ट.
तर मित्रांनो आता आम्ही फायनली निघालोय त्र्यंबकेश्वर वरून. आमचा शिर्डीला जायचा पण प्लॅन होता, पण तो काही क्षणाने आमचा मिस झालेला आहे. बरं झालं, म्हणजे बरं नाही म्हणजे असं बाबांनी आम्हाला नव्हता बोलवला म्हणून ते एक तर झालं असेल, पण आमचा अजूनही एक चांगला काम झालाय. चांगला काम म्हणजे माझ्या भावाला नवीन फोन घ्यायचा होता, तो गेलतो म्हणजे बघायला गेलतो, तर आवडला. बघा, नवीन फोन घेतला 16 Pro Max.
कलरचे टाक कुठून उडाले एवढे?
बाबा रास पैसा आहे, फक्त ठेवायला जागा नाही. तर आम्ही आता या फोनच्या नादाने आम्ही शिर्डी कॅन्सल केली, पण आता निघालोय घरी जायला.
आणि तो ठेवलाय तो पण सापडत नाही. अरे नाही,
तर आपण डायरेक्ट घरी भेटूया, कारण आता ब्लॉग घ्यायला जमणार नाही. फोनची चार्जिंग पण 20 टक्क्यावर आले आणि जर 20% ती पण संपवली करत राहतील, नंबर पण कोणता नाही. तर आता रिलॅक्समध्ये घरी जेवून वगैरे सगळं झालंय, तर डायरेक्ट आपण घरी भेटू.
ये जो पूरा एरिया ना अभी जहाँ से अपन मोबाइल लिया, ये पूरा सब नासिक का सबसे टॉप का एरिया सब.
चला मग, बाय बाय. तर फायनली मित्रांनो, आता मी माझ्या शॉपवरती आलोय आणि येऊन दुकान उघडायचं तर नव्हता मला, पण दुकानात एवढी घाण झालेली, कारण रात्री आम्ही फटाफट निघालेलो, दुकान असाच बंद केलेला, लादी बिदी तशीच राहिलेली, तर ते सगळा साफ केला. आता मी आता जायचं आहे घरी आणि मला बघा मी गाडी आणली नाही म्हणून माझ्या मित्राला घ्यायला. आता बघू घरी जाऊ. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा आणि जर चॅनलला नवीन आला असाल तर फटाफट सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल करा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगपर्यंत, तोपर्यंत बाय बाय.